दिवाळी म्हणजे गोडधोड खाण्याची धमाल, पण सारखे गोड पदार्थ खाऊन कंटाळा येतोच. म्हणून दिवाळीच्या फराळात गोड पदार्थासोबत तिखट आणि चटपटीत काहीतरी असायलाच हवे ना. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी कुरकुरीत आणि झणझणीत तिखट शेव बनवण्याची सोपी रेसिपी. खूप कमी वेळामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये ही शेव बनवून होते. जराही तेलकट न होता, सोडा न घालता किंवा मोहन न घालता खुसखुशीत लसुणी चटपटीत शेव. दिवाळी फराळामधलं सगळ्यात सोपा आणि झटपट पदार्थ म्हणजे शेव. चला तर पाहूया रेसिपी. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा म्हणजे रेसिपीची तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम आपण मसाल्यासाठी इथे एक छोटा चम्मच ओवा घेतला आहे, एक छोटा चम्मच जिरा घेतला आहे आणि एक लसूणची गाठ सोलून घेतली आहे. हे बाजूला ठेवूया आणि ते पीठ मोजून घेऊया. तर इथे एक मोठा बाऊल घेतला आहे आणि मेजरिंगसाठी कप घेतला आहे. तर या कपाने आपण दोन कप बेसन घेऊया. तर हे विकतचंच बेसनचं पीठ आहे. हा एक कप आणि हा दुसरा कप. शेव बनवण्यासाठी आपल्याला बेसन पीठ बारीक दळलेलं पाहिजे. जो आपण लाडवांसाठी डाळ दळतो तो घ्यायचा नाही. दळलेली डाळीचं बेसन थोडा रवाळ असतो. विकतचं बेसन पीठ घेतला तर उत्तमच. तर इथे आपण हे दोन कप बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये एक छोटा चम्मच लाल तिखट घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया. मी यामध्ये काही जास्तीचे साहित्य वगैरे काही घालणार नाहीये. आणि एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. लसूण, ओवा आणि जिरा हे मिक्सरमधून बारीक याची पेस्ट बनवून घेऊ. या शेवमध्ये आपण भरपूर असं लसूण घातलंय, त्यामुळे इतर कुठल्याही मसाल्याची गरज लागत नाही. यामध्ये पाणी घालू आणि आणखी बारीक अशी पेस्ट बनवून घेऊ. तरी ते ही पेस्ट तयार आहे. ही बाजूला ठेवूया आणि आपण मिक्स केलेलं पीठ घेऊया. इथे एक गाळण घेतली आहे, ही पेस्ट घालूया. या पद्धतीने हा मसाला गाळून घेऊ. म्हणजे काय, ओवा, जिरा, लसणाचं कण या पिठामध्ये मिक्स होणार नाही आणि मऊसूत असं पीठ आपलं तयार होईल. हा चौथा टाकून न देता भजीमध्ये किंवा थालीपीठामध्ये वापरू शकता. हे मिश्रण व्यवस्थित हातानेच मिक्स करून घेऊया. तर पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न करता या पद्धतीचं पीठ पाहिजे. थोडं सैलसरच पीठ मी इथे भिजवून घेतलं आहे. हे आपण बनवलेलं पिठाचं मिश्रण शेवच्या सोऱ्यामध्ये हे भरून घेतलं आहे. पीठ मी घट्ट भरून घेतलं आहे. कुठेही हवेची पोकळी ठेवायची नाही. जर हवेची पोकळी शिल्लक राहिली तर मात्र शेव पाडताना तुटू शकते. हा सोऱ्या घट्ट असं बंद करून घ्यायचा आहे. इथे गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये शेव पाडून घ्यायची आहे.
तर शेव तळताना गॅसची आच मध्यम ते हाय ठेवायचं आहे. या मिश्रणामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे म्हणून हाय फ्लेमवर तळून घ्यायचं आहे, म्हणजे शेव छान कुरकुरीत तयार होते. सुरुवातीला शेव टाकल्यावर काही सेकंद एका साईडनी तळून घ्यायचे, नंतर पलटवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण सोडा किंवा तेलाचं मोहन काहीही घातलेलं नाही, तरी पण शेव बघा किती छान फुगत आहेत. तुम्हाला जवळून दाखवते, तुम्ही पाहू शकता बघा. तर ही तयार शेव बाहेर काढून घेऊया आणि याच पद्धतीने राहिलेल्या पिठांचे शेव पाडून घेऊया. तर इथे मी सगळ्या पिठांचे शेव पाडून घेतले आहेत आणि पाहू शकता बघा, तर तयार आहे तिखट चटपटीत शेव. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, बघा किती कुरकुरीत शेव तयार आहे. या दिवाळीत ही तिखट चटपटीत शेव नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.